परवानगी नसतानाही ठोसेघर धबधबा पाहायला गेलेल्या तीन तरुणांवर पोलिसांनी केली कारवाई. जिल्हाधिकाऱ्यांच्या पर्यटन बंदीच्या आदेशाचे केले त्या तरुणांनी उल्लंघन. सातारा जिल्ह्यात पर्यटन स्थळावर घडत असलेल्या अपघाताच्या घटना विचारात घेता खबरदारी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी पर्यटनाला बंदी घातली आहे. दरम्यान बंदी असतानाही ठोसेघर येथे धबधबा पाहण्यासाठी गेलेल्या तीन तरुणांवर सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यात पर्यटन स्थळावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून खबरदारी घेतली जात आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी अतिवृष्टीमुळे धबधब्याच्या ठिकाणी जाण्यास मज्जाव केला आहे. असे असतानाही काही पर्यटक धबधब्याच्या ठिकाणी जात आहेत. हे संशयितही ठोसेघर धबधबा या ठिकाणी फिरण्यासाठी गेले होते. पोलिसांना हे तरुण बोरणे घाटात आढळून आले. सहाय्यक पोलीस फौजदार धनाजी वायदंडे यांनी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी त्या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.